आहा. थ्री चिअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. उन्हाळा स्पेशल एपिसोडसाठी आज मी आली आहे अश्विनी डिके यांना भेटायला आणि आम्ही केलंय आज हे चविष्ट असं पियुष. अश्विनीताई, पियुष म्हटलं ना, तुम्ही मला पियुष करणार म्हणालात, मी डायरेक्ट भूतकाळातच गेले. माझी माहेर गिरगाव आणि गिरगाव म्हटलं की प्रकाशचं दुकान आणि तिथे होणारं असं पियुष. आहा हा, तिथे अगदी इतक्यांदा पियुष प्यायलं गेलंय ना, त्याच्यामुळे त्या पियुषची चव अशी मनात घर करू नये. त्याच्यामुळे पियुष म्हटलं की प्रकाश आणि माझे आई असं सगळं आठवतं. त्याच्यामुळे thank you पहिल्यांदा की तुम्ही माझ्या बालपणीची आठवण मला करून देताय त्याबद्दल.
धन्यवाद भक्ती. आता बघ तुला आवडतं तसं हे पियुष झालंय का नाही ते.
नक्की नक्की. आपण आधी रेसिपी बघूया. आम्ही आधी रेसिपी बघतो कशी करायची ते, तोपर्यंत तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आज आपण समर स्पेशल पारंपरिक थोडासा विस्मृतीत गेलेला असा पदार्थ बघणार आहोत. पियुष कसं करायचं ते बघणार आहे.
आता काय काय लागेल याच्यासाठी?
त्याच्यासाठी इथे मी घरी लावलेलंच गोड दही घेतलंय. गाईच्या दुधाचं दही आहे, साधारण 1 कप घेतलंय.
साधारण एक वाटी. ओके.
दही जर आंबट असेल तर थोडंसं एक अर्धा कप आपण त्याच्यामध्ये दूध घातलं तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला ते थोडं पातळ तर करायचंच आहे.
ओके. हो हो.
इथे साधारण अर्धी पाऊण वाटी म्हणा किंवा मोठे भाजी वाढायचे 3 चमचे एवढं श्रीखंड घेतलंय.
ओके.
पण हे श्रीखंड जायफळ वेलदोडा केशरयुक्त म्हणजे श्रीखंड आहे ते, म्हणजे तसंच पाहिजे पियुषसाठी.
आहा, वा. हो हो हो.
त्यात वरून गार्निशिंग करण्यासाठी मी इथे पिस्त्याचे आणि बदामाचे काप केलेत.
हो हो.
एक अर्धा तास मी पिस्ते आणि बदाम कोमट पाण्यात भिजत घातले होते, त्यामुळे पटकन सालं निघाली आणि काप केले.
हो.
केशराच्या काड्या भिजवून मी दूध करून ठेवलेलं इथे केशराचं केशरी दूध, तेही आपल्याला त्या पियुषमध्ये घालायचंय.
हम्म.
पिठी साखर घेतली आहे, पण ही पिठी साखर मी आपल्या नेहमीच्या साखरेची केलेली नाहीये, खडी साखरेची पिठी साखर केलेली आहे, त्यामुळे ती अजून थंड आहे.
अच्छा. ओ बर. ओके.
पण अगदी खडी साखरेसाठी अडून बसायची गरज नाही, खडी साखर नसेल तर साध्या साखरेची पण चालेल.
ओके.
इथे जायफळ पूड घेतलेली आहे, साधारण अर्धा टीस्पून आहे जायफळ पूड आणि पाव टीस्पून वेलदोडा पूड.
हम्म. हम्म हम्म.
एवढ्याच साहित्यामध्ये आपलं हे सुंदर टेस्टी पियुष बनणार आहे.
हो हो. हे सगळं बघून ना फार टेम्पटिंग झालंय आणि माझ्या गिरगावातल्या आठवणी जागृत झाल्यात. करूया आपण.
नक्की करूया, चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं दही घालूया.
श्रीखंड पण घालते त्यातच, पिठी साखर, जायफळ पूड, वेलदोडा पूड, केशराचं दूध. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपण थोडं एक अर्धा कप दूध घालूया, वाटलं तर नंतर अजून दूध वाढवता येईल. मध्ये बर्फाचे क्यूब घालणार आहे. उन्हाळा स्पेशल आपण हे करतोय, उन्हाळ्यामध्ये जितकं गार प्याल तेवढं छान वाटतं, म्हणून मी हे क्यूब घालणार आहे. पण हे ऑप्शनल आहे, आवडत असेल, सोसवत असेल त्या पद्धतीने आपण ते क्यूब वापरायचे.
ओके.
मस्त थंडगार piyush तयार झाले बघा, काय सुरेख रंग आलाय.
रंग सुरेख आलाय.
ग्लासमध्ये ओतूया, सर्विंग ग्लासमध्ये. मस्त. त्याच्यावर थोडे पिस्ता आणि बदामाचे काप घालून गार्निशिंग करूया.
सो इतकं मस्त आणि सोपं आहे खरं तर piyush, म्हणजे घरात असलेल्या साहित्यापासूनच इतकं मस्त छान piyush होतं तयार. आणि ते जे करताना बघून ना खूपच असं टेम्प्ट झालं की छान उन्हाळा आहे का, आपण उन्हात ना आलोय, आता piyush पिऊया.
आणि कसं होतं, बरेचदा आपल्याला सणाला आपल्याकडे श्रीखंड केलं जातं.
हो हो
पहिल्या दिवशी सगळे कौतुकाने खातात आणि नंतर ते श्रीखंडाकडे कोणी बघायला तयार नसतं.
हो हो
अशा वेळेस तुम्ही जर त्या श्रीखंडाचा वापर करून असं piyush केलं ना, तर अगदी चाटून पुसून सगळेजण ते साफ करणार.
हो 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 हो. ते इतकं बघून टेम्पटिंग वाटतंय, मी आधी पिते.
<laughs>
आहा, प्रकाशच्या जवळ जाणारं हे इतकं छान मस्त piyush आहे. मला खूपच छान वाटलंय piyush पिऊन. असं एकदम गार आणि केशराची छान चव त्याला येते आणि श्रीखंड, दूध, वेलदोडा, जायफळ या सगळ्याचं एक छान कॉम्बिनेशन झालंय आणि करायला अगदी सोपं आहे.
वेलदोडा, जायफळ.
म्हणजे आपण घरी अगदी सहज करू शकतो. त्याच्यामुळे मी मुंबईत जाण्यापेक्षा आता पुण्यातच असं सूप करून पिईन नक्की. Thank you so much पुन्हा एकदा तुम्हाला इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल. मग तुम्ही piyush विषयी काय सांगाल?
मी piyush विषयी म्हणजे माझी तर अगदी अतिशय लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे माझ्या लग्नाला रिसेप्शन मध्ये piyush ठेवलं होतं.
हो. वा.
त्या काळी रिसेप्शनची पद्धत होती, सकाळी लग्न संध्याकाळी रिसेप्शन, तेव्हा हे piyush दिलं होतं.
हो हो. अच्छा.
पण त्यावेळेस खूप असं खूप आवडीने प्यायलं होतं का नाही आठवत नाही मला आता, पण नंतर मात्र असं झालं की घरी श्रीखंड केलं की piyush करायचंच आणि ते सगळेजण आवडीने प्यायचे.
<laughs> हो
मुख्य काय आहे की थंडावा मिळतो त्याने आणि खूप अति गोडही नसतं, त्यामुळे ते सगळ्यांनाच भावतं, सगळ्यांना आवडतं.
हो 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 हो. तुमची ही रेसिपी फारच छान झाली आहे. अश्विनी ताईंचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, तेही तुम्ही सबस्क्राईब करा. पण आपण आधी चॅनल विषयी जाणून घेऊया.
माझा युट्यूबला अश्विनीज स्वादिष्ट किचन नावाचं चॅनल आहे आणि चॅनलमध्ये रेसिपी दाखवताना मी जास्तीत जास्त पारंपरिक घरातल्या साहित्यामध्ये बनतील अशा रेसिपी दाखवायचा प्रयत्न करते किंवा नव्याने संसाराला लागलेल्या ज्यांना स्वयंपाकाची अजिबात सवय नाहीये अशा मुली करू शकतील अशा पद्धतीने मी जास्तीत जास्त रेसिपी दाखवते.
अच्छा. अच्छा. ओके. बर. ओके. अच्छा.
तुम्ही माझं चॅनल बघितल्यावर ते तुम्हाला लक्षात येईलच.
हो हो.
जास्त सध्याचे जे नवीन आयटम आहेत ते माझ्याकडनं जास्त केले जात नाहीत, पण पारंपरिक रोजच्या स्वयंपाकाला लागणारे जवळजवळ सगळे पदार्थ तुम्ही त्यामध्ये बघू शकाल.
पण रोजच्या स्वयंपाकाला लागतील असे. ओके. ओके.
उदाहरणार्थ आता आपल्याकडे वाटली डाळ केली जाते गणपतीमध्ये, पण ती अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी तेलामध्ये कशी करायची हे तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकाल.
हो. ओके. ओके. अरे वा. दुसरं म्हणजे हे स्वादिष्ट piyush तुमच्या हाताला छान चव याची खात्री या निमित्ताने पटलीच मला. तुम्ही ताईंचं चॅनल नक्की बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अर्थात थ्री चीअर्सलाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत थ्री चीअर्स.